मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. उद्योजक श्री रवीशेठ पाटील यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. कणे ग्रामस्थांनी साजरा केला वाढदिवस. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील कणे गावचे भूमिपुत्र आणि नाशिकचे युवा उद्योजक व श्री संत नारायणगिरी नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन श्री रवीशेठ तथा रवींद्र केशव पाटील यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. वाढदिवसानिमित्त त्यांच्या असंख्य मित्रांनी, शेकडो चाहत्यांनी त्यांच्यावर अभिष्टचिंतनाचा वर्षाव केला आणि विशेष म्हणजे पेण तालुक्यातील कणे ग्रामस्थांनी त्यांना खास निमंत्रित करून लोणावळा येथे एकविरा देवीच्या प्रांगणात त्यांचा वाढदिवस साजरा केला. लोणावळा येथील एकविरा देवी गडाच्या पायथ्यालगत कणेगावच्या ग्रामस्थांनी समारंभपूर्वक केक कापून उद्योजक श्री रवींद्र केशव पाटील यांच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
उपस्थित मान्यवर, आज खरंच मला खूप गर्व वाटतोय की आपल्या गावात फक्त झुंजार संघ कणे हा एकच संघ होता आणि आज जे मी ऐकलं की दुसरा एक आपला संघ झुंजार या नावानं निर्माण झालेला आहे, काही हरकत नाही, परंतु जो जुना झुंजार संघ आहे तो झुंजार संघच राहील. आपण दरवर्षी एकविरा मातेचं दर्शन घ्यायला येता, असेच दरवर्षी आपण येत राहा. ह्याच्या पुढं जो येणारा खर्च असेल तो एकटा मी पत्करेल. फक्त एकजूट राहावं, गावाचं नाव आपलं मोठं करावं, कारण मला गावामुळे मी मोठा झालेला आहे, तुमच्या आशीर्वादानं मोठा झालेला आहे आणि मला नाशिकमध्ये मोठं करण्यात माझ्या कुटुंबाचा हातभार आहे, माझ्या धर्मपत्नी कांचन पाटील यांचा हातभार आहे. एकटा माणूस कोणतंही काम करू शकत नाही, सौभाग्यनी पण पाठीशी असावी लागते आणि तिने मला खूप मोठी साथ दिली, त्याच्यामुळे आज मी या जागेवर आहे. परंतु मला बिलकुल गर्व नाहीये. मी तुमच्या पाठीशी सदैव असाच उभा राहील आणि कोणत्याही गोष्टीची तुम्हाला कमतरता होऊ देणार नाही. जे काही तुम्ही वार्षिक सामने भरवता त्याचे सुद्धा प्रथम, द्वितीय आणि तृतीय असं पारितोषिक माझ्याकडून देण्यात येईल, हे आज मी जाहीर करतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे आभार प्रकट करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर महाराष्ट्र आगरी सेनेचे संस्थापक अध्यक्ष श्री राजाराम साळवी यांच्या वतीने त्यांचे सुपुत्र श्री प्रदीप साळवी यांनी खास नाशिकला येऊन रवींद्र पाटील यांचे अभिष्टचिंतन केले. उद्योजक रवींद्र पाटील यांना सातपूर विविध विकास कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन आणि विद्यमान संचालक श्री चंद्रकिशोर मुंदडा, श्री दिलीप भंदुरे, श्री विजय भंदुरे, संत नारायणगिरी पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन श्री संजय शिंदे, संचालक मंडळ, कर्मचारीवृंद यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, सामाजिक कार्यकर्ते श्री गणेश बोलकर, नरेश सोनवणे, समाधान देवरे, लखन कुमावत, डॉक्टर वैभव महाले, दीपक नाना लोंढे, नितीन बाळा निगळ, इगतपुरीचे माजी नगरसेवक आणि आगरी सेनेचे नाशिक जिल्हाध्यक्ष संपत डावखर, एकनाथ तिडके, पंकज निकम, योगेश तोंडे, दिलीप नेरे, नाना जाधव, विजय बुरकुल, वैभव देवरे, गोकुळ तिडके, तानाजी निगळ, प्रदीप निगळ, सचिन अवचार, संभाजी निकम, अविनाश पाटील व मित्रांनी शुभेच्छा दिल्या. कणे ग्रामस्थांतर्फे अभिष्टचिंतन सोहळा. उद्योजक श्री रवींद्र पाटील यांचे मूळ गाव रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील कणे हे आहे. उद्योग व्यवसाय निमित्ताने ते सातपूरला आले. सातपूरला त्यांनी Madhuban services, RK planners, Trimurti nursery, Gokul furniture, Rudram services या फर्मच्या माध्यमातून व्यावसायिक आणि उद्योजक क्षेत्रामध्ये गरुडझेप घेतली. उद्योजक म्हणून आपली ओळख निर्माण करताना आमदार श्री राजाराम साळवी यांच्या मार्गदर्शनाखाली आगरी सेनेच्या माध्यमातून सामाजिक कार्य सुरू ठेवले आहे. तर मागील महिन्यातच त्यांची सातपूरच्या जाधव संकुल येथील श्री संत नारायणगिरी नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी निवड झाली. कणेगावचा आपला भूमिपुत्र नाशिकला जाऊन प्रगती करतो याचा कणे ग्रामस्थांना सार्थ अभिमान आहे. म्हणूनच कणे ग्रामस्थांनी श्री रवींद्र पाटील, धर्मपत्नी सौ कांचन रवींद्र पाटील, चिरंजीव सुजित आणि सौ प्रियंका, चिरंजीव प्रथमेश आणि सौ रसिका, मुलगी सौ निकिता आणि जावई कुशल भगत यांना निमंत्रित केले आणि लोणावळा येथे एकविरा देवीच्या प्रांगणात अभिष्टचिंतन सोहळा संपन्न केला. यावेळी श्री संभाजी पाटील, शशिकांत पाटील, गोपीनाथ पाटील, मारुती म्हात्रे, शांताराम भोईर, विजय म्हात्रे, राजेंद्र पाटील, वसंत पाटील, निलेश म्हात्रे, नितेश म्हात्रे, सुप्रेश म्हात्रे, श्याम पाटील, पत्रकार रत्नाकर पाटील, कणेगावचे सरपंच, उपसरपंच, झुंजार संघाचे सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि या गिरणी कामगारामध्ये त्या ठिकाणी पिठाची गिरण असताना म्हणजे मेहनतीने कामं केलेले आहेत, त्याचं फळ हे आज मिळालेलं आहे. या फळाचं कारण ते फळ आहे आणि त्यांच्या आईवडिलांची पुण्याई या आईवडिलांच्या पुण्याईमध्ये मी त्यांच्या वडिलांना नेहमी हाक मारायचो की कशा का आलत काय, पण त्यामध्ये त्यांनी सांगायचं आणि त्यामध्ये रवी जो बाहेर गेला नाशिकला तो मध्ये तेवढ्या पुढे आई वडिलांची पुण्य आहेत. या आई वडिलांच्या पुण्याईमध्ये त्या ठिकाणी आज हे दोन्ही क्षेत्र कनेगावाचं नाव लौकिक केलं.
साहेब, मी 1 2 3 बोलेल, तुम्ही सर्वांनी हॅपी बर्थडे बोलायचं. 1 2 3, हॅपी बर्थडे सर. तुम्हाला दीर्घायुष्य लाभो आणि तुमच्या वाढदिवसाच्या खूप सुंदर असं व्यक्तिमत्व आणि शांत व्यक्तिमत्व असे मंडळाचे चंद्रकांत फुलाजी म्हात्रे.
Sanmaan News 14 साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.